नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अतिशय सुंदर माहिती सांगणार आहे तुळशीच्या लग्नाबद्दल. तर तुळशीचा विवाह आपल्याला कधी करायचा आहे आणि कोणत्या तारखेला करायचा आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे, तर या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया की तुळशीचं लग्न आपल्याला कधी करायचं आहे. तर बघा, तुळशीचं लग्न आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपलं भाग्य आहे की आपल्याला तुळशीचं लग्न आपल्या घरासमोर, दारासमोर आपण लावू शकतो. तर 13 नोव्हेंबर 2024 वार आहे बुधवार आणि 15 नोव्हेंबर 2024 वार आहे शुक्रवार, म्हणजेच 13, 14, 15. तर या अशा 3 दिवसात तुम्हाला तुळशीचं लग्न लावायचं आहे. तर थोडक्यात काय, तर बघा, 13 तारखेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण कधीही तुळशीचा विवाह करू शकतो. तर आता तुळशीचं लग्न आपल्याला कधी लावायचं आहे, कोणत्या वेळेला, तर बघा, प्रदोषकाळी लावायचं आहे. म्हणजे प्रदोषकाळ म्हणजे संध्याकाळी आपल्याला दारासमोरच, आपल्या घरासमोरच तुळशीचं लग्न हे लावायचं असतं. आणि अनेक जण काय करतात तर बघा, तुळशी विवाह हा सण आहे ना दिवाळीचा एक भाग समजून तितक्याच उत्साहाने साजरे करत असतात. आपल्याला माहीत आहे की बघा, तुळस ही बहुगुणी प्रभावी औषधी वनस्पती आहे. म्हणूनच बघा, तिचे नाते आहे ना पितरांशी, देवांशी, मानवांशी जोडून दिले आहे. आणि तुळस भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणून पूजेच्या वेळेला भगवान विष्णूंच्या चरणावर वाहिलेली तुळस जी असते नैवेद्यावर ठेवणे म्हणजेच देवांना तो नैवेद्य समर्पण करणे. आता आपण बघा, देवाला नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपण काय करतो, तुळशीपत्र ठेवतो, त्याच्यानंतरच आपण देवाला नैवेद्य दाखवतो ना. त्यामुळं आपल्याला आहे ना, ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो देवांना त्यावेळेस आपल्याला तुळशीपत्र ठेवावंच लागतं. कारण बघा, तुळशीपत्राशिवाय नैवेद्य अपूर्ण आहे, तो पूर्ण होत नाही आणि देवसुद्धा ते ग्रहण करत नाही नैवेद्य, त्याचं हे कारण असतं. त्यामुळं तुळशीला आपल्या हिंदू धर्मात खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि तुळशीशिवाय बघा दररोजची पूजासुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून दररोज आपल्या भगवान विष्णूंना तसंच बाळकृष्णाला एकतरी तुळशीचं पान आपल्याला त्यांना व्हायचं असतं. आता सर्वात महत्त्वाचं, तुळशीचा जन्म कसा झाला आपण ते जाणून घेऊया. तर समुद्र मंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर सांडले व त्यापासून तुळशी जन्माला आली व ती ब्रह्मदेवाने भगवान विष्णूंना अर्पण केली. त्यामुळेच आहे ना, भगवान विष्णूंची सेवा जिथं केली जाते, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे लक्ष्मीला यावंच लागतं. त्यामुळं आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं. आणि ज्या काही आपल्या संसारिक जीवनात अडचणी असतात, वैवाहिक जीवनात काही अडचणी असतात ना, त्यासुद्धा दूर होतात. ही अशी थोडीशी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली मी. आता तुम्हाला मी सांगते तुळशी विवाह आपल्याला कोणत्या मुहूर्तावर करायचा आहे. तर तुळशी विवाह शुभ मुहूर्त 2024 मधला तुम्हाला सांगते मी. तर बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीला द्वादशी तिथीच्या प्रदोष काळामध्ये तुळशी विवाह साजरा केला जातो. तर वैदिक पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल द्वादशी तिथी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:04 सुरू होणार आहे तर 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:01 हा मुहूर्त संपणार आहे. आणि तुम्हाला सांगते मी, तुळशीचा आपण जो विवाह करतो, तुळशीचं लग्न आपण जे काही करतो तर ते आपल्याला प्रदोषकाळी करायचं असतं. आता प्रदोषकाळ म्हणजे काय, तर बघा सूर्यास्तापासून 3 तासाचा कालावधी म्हणजेच साधारण 2 तास 24 मिनिटांचा प्रदोषकाळ असणार आहे. तर या आधारे तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:45 ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे. तर असा होता शुभ मुहूर्त. तर अशा मुहूर्तावर तुम्ही तुळशी विवाह करू शकता. आणि आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, तुळशीचं लग्न आपल्याला शालिग्राम किंवा बाळकृष्णाशी लावायचं असतं. तर बाळकृष्ण म्हणजेच बघा विष्णूंशी, तर विष्णू अवतार म्हणजेच बाळकृष्ण यांच्याशी तुळशीचं लग्न लावायचं असतं. आता तुळशीचं लग्न आपल्याला कुठे लावायचं असतं, तर तुळशीचं लग्न हे आपल्याला आपल्या दारासमोर, घरासमोरच लावायचं असतं. आता स्वतःचं घर असेल किंवा जरी तुमचं भाड्याचं जरी असेल तरी आपल्याला तुळशीचं लग्न हे लावायचंच आहे. स्पेशली बघा तुम्हाला सांगते मी, जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत ना, तर तशा घरामध्ये तुळशीचं लग्न हे आवर्जून लावलं गेलं पाहिजे. कारण बघा हा अनुभव सिद्ध आहे. का आता जे विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी आहे तर त्यांना तुम्ही तिथं उभं करायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही तुळशीचं लग्न लावणार आहे त्या दिवशी तुम्हाला तिथे त्या मुला मुलींना उभं करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण बघा ज्या मंगलाष्टक म्हणत आपण अक्षदा टाकतो तुळशी मातेला नाही का, तर त्या अक्षदा तुम्ही टाकायच्या आहेत. म्हणजे तुम्ही कसं करायचे तर बघा त्यांच्यासुद्धा डोक्यावर अक्षदा पडल्या पाहिजे. म्हणजे जिथं तुम्ही तुळशीचं लग्न करणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मुला मुलींना जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांना उभं करायचं आहे. तर तुळशी मातेच्या डोक्यावर जशा अक्षदा पडतील तशाच त्यांच्यासुद्धा डोक्यावर पडल्या पाहिजे, असं तुम्हाला त्यांना उभं करायचं आहे. तुम्हाला समजलं असणार आहे आता. तर बघा असं म्हटलं जातं की तुळशीच्या लग्नाच्या अक्षदा आपण ज्या मुलामुलींच्या डोक्यावर पडतात ना, तर त्यांचं 1 वर्षाच्या आत त्या मुलामुलींचा विवाह योग जुळून येतो, म्हणजे विवाह होतो 1 वर्षामध्येच. पण तुम्हाला सांगते बघा, श्रद्धा ही महत्त्वाची असते आणि विश्वास हवा. जी काही आपण सेवा करतो, पूजा करतो, तर त्याच्यामध्ये आपल्याला विश्वास हवा, तेव्हाच आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. तर विश्वास ठेवून करा बघा, 1 वर्षात तुमच्या घरामध्ये शुभ कार्य घडेल. तर तुम्हाला समजलं असेल की 13 तारखेपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण कधीही तुळशीचा विवाह करू शकतो. आणि तुळशीचा विवाह जेव्हा आपण आपल्या घरी करतो ना, तेव्हा आपलेसुद्धा संसारात, वैवाहिक जीवनात आपल्या काही अडचणी असतील, अडीअडचणी, तर त्यासुद्धा दूर होत असतात. असं म्हटलं जातं की भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची जर आपण सेवा केली ना, तर आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि भगवान विष्णू लक्ष्मी माता यांना तुम्ही प्रार्थना करा, नक्कीच तुमचा संसार सुखाचा होईल आणि जे काही प्रॉब्लेम्स असतील तुमच्या आयुष्यात, संकट, ती सगळी दूर होतील. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते मी की आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तुळशी विवाह आपल्याला करायचा आहे तर आपल्याला पूजा मांडणी करायची असते. तर बघा आता नीट लक्ष देऊन ऐका. तर तुम्हाला काय करायचं तर बघा, तुळशीभोवती रांगोळी तुम्हाला काढायची आहे.
प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची जी कुंडी असते तिला सुशोभित करायचं आहे आणि तुळशीच्या चारही बाजूने तुम्हाला ऊस लावायचे आहेत चार. तर ऊसाचा असा मांडव तुम्हाला उभा राहायचा आहे, म्हणजे उभा करायचा आहे. आणि तुळशीसमोर पाटावर तांदळाचं स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्ण ठेवायचा आहे आणि बाळकृष्णाच्या मूर्तीचं तोंड हे पश्चिमेकडे असावं. तर विवाह संस्काराप्रमाणे आणि बाळकृष्ण व तुळशीला चढती हळद लावायची आहे. नंतर दोघांची पूजा करावी आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर स्त्रीसूक्त किंवा पुरुषसूक्त हे म्हणून अभिषेक करायचा आहे. तर हे असं सगळं झाल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा त्याच्यानंतर तुम्हाला त्यानंतर दोघांमध्ये अंतरपाट धरून तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या कुटुंबामध्ये सगळे उपस्थित असणार आहेत तर त्यांना अक्षता वाटायच्या आहेत आणि मंगलाष्टक आपल्याला म्हणायचे आहेत. तर मंगलाष्टक ज्यावेळेस तुम्ही करणार आहे, तुम्हाला मी सांगितलं, तर त्या अक्षता तुम्ही टाकणार आहे तुळशी मातेच्या डोक्यावर, बाळकृष्णाच्या डोक्यावर, तशा अक्षता तुमच्या मुलामुलींच्या डोक्यावर सुद्धा पडल्या पाहिजे. तसं तुमच्या मुलामुलींना उभं करायचं आहे, म्हणजे जे विवाहयोग्य मुलं मुली आहेत त्यांचं सांगते मी. आणि सर्वात महत्त्वाचं बघा, तुळशी मातेला तुम्हाला मणी मंगळसूत्र त्याची ओटी भरायची आहे. तर आणि इतर साहित्य जे आपण काही घेणार आहोत, म्हणजे आता साहित्य म्हणजे काय, तर तुम्ही जे काही घेणार आहेत लाया किंवा बोरे, चिंचा, तर हे सगळं काही एका वाटीमध्ये ठेवायचं आहे तिथेच. तर अशी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला विवाह असा करायचा आहे तुळशी मातेचा. आणि ज्यांना शक्य नाही तर तुम्हाला सांगते काय करायचं, मग ज्यांना काही शक्य नाही करायला त्यांनी फक्त जे काही आपले अलंकार असतात तुळशी मातेला ते समर्पण करायचे आहेत. तर असं जरी प्रयत्न केला ना छोटासा तरी चालतं. तर आता तुम्हाला समजलं असेल. आणि तुम्हाला सांगते बघा, तुळस ही अनेक विकारांवर आयुर्वेदिक औषधी म्हणून उपयुक्त असते. तर बघा, आपल्याला जे काही सर्दी होते, खोकला होतो, कफ होतो, म्हणजे असे अनेक विकार होतात ना, तर ते नाहीसे होतात फक्त तुळशीमुळे. तर तुम्हाला सांगते, तुळस ही ऑक्सिजनसुद्धा पुरवत असते आपल्याला. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणी विसरू नका. तर आपण अशाच दररोज नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.